नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध थरारक कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा अफलातून झुंजार ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग चौथा. पंढरी कवळी त्या दुपारी क्लबमधून लवकरच बाहेर पडला. त्यानं आपली कार महालक्ष्मी येथील एका बंगल्यासमोर उभी केली. पंढरीनं दार उघडणाऱ्या नोकराला विचारलं, हंबीरराव घरात आहेत का? साहेब, आपलं नाव काय सांगू? पंढरीनाथ कवळी. नोकर त्याला बसायला सांगून आत गेला. तो लागलीच परत आला. त्यानं पंढरीला बंगल्याच्या पाठीमागील एका खोलीत नेले. तेथे एका आराम खुर्चीवर 50च्या घरातील माणूस बसला होता. त्याच्या डाव्या पायाला बँडेज होते. त्याच्या खुर्चीजवळ दोन जाड काठ्या दिसत होत्या. तुम्हाला त्रास द्यावा लागला याबद्दल क्षमा करा, पंढरी म्हणाला. पण काम तसं महत्वाचं होतं. आपला पाय कसा आहे साहेब? ठीक आहे, पण मरो तो पाय, अधीऱ्या स्वरात हंबीरराव म्हणाले. तुला नियम माहीत नाही का? तू इथे यायला नको पाहिजे होतंस. त्यांचा चेहरा सभ्य आणि साळसूद दिसत होता, तरी बारकाईने पाहणाऱ्याला त्याच्या नजरेतील एक क्रूर छटा दिसली असती. पंढरी त्यांच्या नजरेला नजर न मिळवता म्हणाला, साहेब, काही घोटाळा झालाय म्हणून. तर तू माझी प्रत्यक्ष भेट घेण्याचं टाळायला हवं होतं, हंबीरराव मध्येच म्हणाले. आज सकाळचा तुझा टेलिफोनवरील रिपोर्ट समाधानकारक होता. त्यानंतर काय घडलंय? पण थांब. ते दोन काठ्यांच्या साहाय्यानं लंगडत खिडकीजवळ गेले आणि त्यांनी ती बंद केली. नंतर पुन्हा आपल्या खुर्चीत बसून म्हणाले, आता आपल्याला व्यवस्थित बोलता येईल. दरवाजातून आवाज बाहेर जाणार नाही. माझ्या इतर माणसांना काही गोष्टी माहीत नाहीत हे तुला माहिती आहे. पंढरी, आज सकाळच्या वर्तमानपत्रात त्या मुलीचा उल्लेख नव्हता. तिचं काय झालं? साहेब, आम्हाला ते माहीत नाही, म्हणून तर इथे आलोय. झुंजारने आपलं नाक यात खुपसलंय आणि तो त्रास देणार असं दिसतंय, पंढरी म्हणाला. झुंजार? लिंगराज राहत होता त्या घराचं ते नाव आहे ना? होय, आणि त्या घराच्या मालकाचंही तेच नाव आहे. आम्ही योजना तयार केली तेव्हा ती गोष्ट आमच्या कोणाच्याही लक्षात आली नव्हती. अरे देवा, तो झुंजार? हंबीरराव उर्फ नंबर 2 कपाळावर आठ्या चढवत म्हणाले. तो तर सैतान आहे, पण त्यानं हल्ली आपला पूर्वीचा धंदा सोडलाय अशी माझी कल्पना होती. नाही साहेब, त्याचा धंदा जोरातच चालू आहे, पंढरी म्हणाला आणि त्यानं सर्व हकीकत सांगितली. हंबीरराव अस्वस्थ होऊन काठ्यांच्या आधारे त्या खोलीत फेऱ्या मारू लागले. मी आता हे नंबर 1ला सांगितलं की भानगड होणार. तो तुला आणि मला दोष देईल. त्या लिंगराजनं झुंजारचेच घर का पसंत करावे?
साहेब, एक समाधानाची गोष्ट आहे, ती म्हणजे झुंजार पोलिसांना विश्वासात घेणार नाहीये. त्यानं कोणालाही कळू न देता त्या पोरीला बाहेर काढलं. त्या मूर्ख मातासिंगनं घोटाळा केला. तू त्याचा बंदोबस्त करणार आहेस ना? हंबीररावाने विचारलं. त्याचा चांगला परिणामकारक बंदोबस्त झाला पाहिजे. आपल्या संघटनेत तसल्या माणसाला स्थान नाही. ते मी करणारच आहे, पण मला झुंजारची जास्त चिंता वाटते. त्याच्यापेक्षा बॉम्बला हात लावणे मी कधी पण पसंत करीन. लिंगराज अपघाताने मेला नाही हे त्याला माहीत आहे. आपल्याला काहीतरी आणि लवकर करायला हवे. तुझं म्हणणं बरोबर आहे, हंबीरराव मान हलवत म्हणाले. आपले अशील फार महत्वाचे आहेत. ते 5 लाख रुपये देणार आहेत. तुला त्यातले 75,000 मिळणार आहेत. पण त्यांना अद्यापही पैसे दिलेले नाहीत आणि पूर्ण समाधान झाल्याशिवाय ते पैसे देणार पण नाहीत. लिंगराजच्या मृत्यूची चौकशी होता कामा नये. तो अपघाताने मेला असं ठरलं पाहिजे. साहेब, त्याबाबत भानगड होणार नाही. झुंजारमध्ये पडावा ही खेदाचीच गोष्ट आहे. आतापर्यंत आपलं मजेत चाललं होतं. त्या कल्याणच्या खुनाबद्दल आपल्याला 3 लाख रुपये मिळाले. बंगलोर येथे बायकोचा खून केल्याबद्दल लक्ष्मण प्रसादनं 2.5 लाख दिले. केरोपंताकडून 2. पंढरी, ती यादी वाचण्याचं काही कारण नाही, हंबीरराव कपाळावर आठ्या चढून म्हणाले. आपण खूप पैसे मिळवले कारण आपण कोणताही धोका पत्करला नव्हता. आपल्या एकाही प्रकरणाबद्दल कोणालाही संशय आला नव्हता आणि लिंगराजबद्दलही कोणाला येणार नाही, पंढरी म्हणाला. धोका फक्त झुंजारचा आहे. तो पोलिसांकडे गेला नाही आणि जाणारही नाही. तो स्वतःचाच डाव खेळत आहे. म्हणजे तो आपल्याला पिळून काढणार. त्यानं पैशाची मागणी केली आहे का? नाही, पण ही त्याची पद्धत आहे. तो योग्य वेळी आपली मागणी पुढे करेल. यापूर्वी तो आपल्याला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करेल. हा सर्व घोटाळा त्या मातासिंगमुळे झाला, हंबीरराव चिडून म्हणाले. तू तसल्या माणसाला का जवळ करतोस? पंढरी, मी तुला याबद्दल जबाबदार धरेन ना? साहेब, गेली 2-3 वर्ष मातासिंगनं चांगलं काम केलं होतं. तो विश्वासू आणि हुशार आहे. तुम्ही त्याबद्दल झुंजारला दोष दिला पाहिजे. तो मातासिंगलाच काय, पण कोणालाही घाबरवेल असा माणूस आहे. नाही नाही, ही सबब चालणार नाही, हंबीरराव रागाने म्हणाले. त्यानं ऐनवेळी घोटाळा केलाच आहे. तसल्या माणसापासून आपल्या संघटनेला धोका आहे. साहेब, मी त्याचा बंदोबस्त केला आहे, पंढरीनाथ म्हणाला. ठीक आहे, तू त्याच्याबद्दल काय करणार आहेस हे मी तुला विचारत नाही. झुंजारबद्दल मी नंबर 1ला ताबडतोब विचारतो. काय करायचं ते तो बरोबर सांगेल. तू आता जा. नवीन हुकूम मिळताच मी तुला फोन करीन आणि पुन्हा येथे येऊ नकोस. पंढरी कवळी तिथून समाधानाने बाहेर पडला. त्यानं आपली जबाबदारी आता दुसऱ्याच्या खांद्यावर टाकली होती. त्यामुळे तो शांत चित्ताने क्लबात परत आला. तो आपल्या ऑफिसात शिरला तेव्हा तिथं तुकाराम बसला होता. तो पंढरीला पाहून सिगरेट फुंकत सावकाश उभा राहिला. तुकाराम, तू इतक्या लवकर परतलास? पंढरीनं कपाळावर आठ्या चढवून विचारलं. तो आता आपल्याला त्रास देणार नाही, तुकाराम निष्काळजीने म्हणाला. पंढरी, तुझी युक्ती फार चांगली होती. आता लिंगराजच्या मृत्यूची चौकशी झालीच तर ते सर्व मातासिंगवर लादलं जाईल. पण झुंजारचं काय?
तू नंबर 2ला भेटला काय? तो आपल्याला फोनवरून सूचना देणार आहे, पंढरीनाथने थोडक्यात सांगितले. तुकारामनं कपाळावर आठा चढवल्या. त्याला नंबर 2 कोण हे माहीत नव्हतं, पण पंढरीलाही हंबीरराव ज्याला 1 नंबर म्हणत होते ते कोण ते माहीत नव्हतं. ती संघटना अशा प्रकारचे पोलादी पडदे सोडून अभेद्य बनवण्यात आली होती. आणि कांचन क्लबमध्ये हे संभाषण चालले असताना झुंजार आनंदरावच्या ऑफिसात शिरला होता. ते त्याच्याकडे कपाळावर आठ्या चढवून संशयाने बघत होते. झुंजार आरामाने समोरच्या खुर्चीवर बसला तेव्हा आनंदरावांच्या कपाळावरील आठ्या जास्त पसरल्या. तू येथे बराच वेळ थांबणार आहेस, अशा प्रकारे आता खुर्चीत बसू नकोस, ते त्रासिक स्वरात म्हणाले. मी खूप कामात आहे, तू गडबड करू नयेस म्हणून मी तुझी भेट घेण्यास तयार झालो. आता बोल. आनंदराव, तुम्ही खरोखरच नम्रतेचा आणि शिष्टाचाराचा आदर्श आहात, झुंजारराव आरामात म्हणाला. पण चिंता करू नका, मला इथे थांबायला फार सवड नाही. मला त्या लिंगराजबद्दल कुतूहल वाटत आहे. तसल्या प्रकारचा माणूस आमच्या इमारतीत राहण्याच्या योग्यतेचा नव्हता. तू त्याला जागा द्यायला नको पाहिजे होतीस. शिवाय आता त्याच्याबद्दल तक्रार कशाला? तो तुला आता कधीच त्रास देणार नाही. तो मेला आणि ते बरंच झालं. तो दारूच्या नाही तर अंमली पदार्थाच्या गुंगीत खाली कोसळला. तुला काही वेगळ्या प्रकारे असं वाटतं का? मला काहीतरी वेगळे वाटतं असं तुम्हाला संशय का यावा? झुंजारनं विचारलं. तुला काय वाटतं याची मला मुळीच पर्वा नाही, पण तुझ्या जवळपास जे काही घडतंय ते संशयास्पद असते असा माझा अनुभव आहे, आनंदराव रागाने म्हणाले. म्हणूनच मी गेल्या रात्री तुला भेटलो होतो. जर लिंगराजच्या मृत्यूवर काही वेगळा प्रकाश फेकता येईल असं तुला माहीत असेल तर ते कृपा करून मला सांग. पहिली गोष्ट, त्यावेळी तो त्याच्या जागेत एकटाच होता काय? तू त्याच्याबरोबर नव्हतास ना? होय, मला तो आवडत नव्हता म्हणून मी मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्या जागेत शिरलो आणि त्याला खिडकीतून खाली फेकले, झुंजार रागाने म्हणाला. नाही नाही, माझं तसं म्हणणं नाही. तो माणूस दारुडा होता. एकदा त्यानं रस्त्याच्या मधल्या सर्कलवर गाडी त्याची आदळली होती. दुसऱ्या खेपेला एका क्लबमध्ये त्याने दंगा माजवला होता. कोणत्या क्लबमध्ये तुम्हाला आठवतं काय? या गोष्टीला काय महत्व आहे? तो ते कंचन क्लब, तिथे तो वारंवार जात असे. त्या क्लबचा पंढरी कवळी नावाचा मालक आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? तो माणूस फारसा चांगला नाही, आमची त्याच्यावर नजर आहे. पण तो बेकायदेशीर गोष्टी करतो असा पुरावा आमच्याजवळ नाही. त्या क्लबमध्ये तो आपल्या गिरायकांना अफू, चरस, कोकेनसारखे पदार्थ पुरवतो असा आम्हाला संशय आहे. तो एखाद्या लक्षाधीशाप्रमाणे राहतो. तो इतका पैसा आणतो कुठून हे समजून येत नाही. आनंदरावांना आणखीन काही माहीत नाही अशी खात्री झाल्यानंतर झुंजारने त्यांचा निरोप घेतला. पंढरी कुठून पैसे मिळवतो हे आता त्याच्या लक्षात आले होते. आपण एका धोकेबाज प्रकरणात भाग घेत आहोत हे त्याच्या लक्षात आले होते, पण त्यामुळे तो डगमगणारा नव्हता. तो झुंजार महालात परतला तेव्हा रिपोर्ट देण्यासाठी नेताजी त्याची वाट बघत होता. नेताजी गॅरेजमध्ये आपली स्कूटर साफ करत होता. तो नुकताच बाहेरून आला असावा असं दिसत होतं.
मालक, मी तेथे पोहोचलो आणि थोड्याच वेळात तो चष्मेवाला त्या क्लबमधून बाहेर पडून मोटारीत बसला, नेताजी म्हणाला. त्याचा पाठलाग करणं अगदी सोपं होतं. तो महालक्ष्मी येथील बंगल्यात गेला. तेथे तो अर्धा तास थांबला होता. तो बाहेर पडल्यानंतर क्लबकडे परत जाणार हे ओळखून मी त्याचा पाठलाग केला नाही. त्या बंगल्याच्या मालकाबद्दल माहिती मिळवण्याचं ठरवलं. हा, शाबास. त्या बंगल्यात राणोजीराव हंबीरराव नावाचं एक श्रीमंत गृहस्थ राहतात. आजूबाजूच्या लोकांचं त्यांच्याबद्दल फार चांगलं मत आहे. हो, शाबास नेताजी, त्याच्या पाठीवरून हात फिरवत झुंजार म्हणाला. तू नंबर 2 शोधून काढलायस. आता तू विश्रांती घे. गेल्या रात्री तुला झोप मिळालेली नाही. नेताजी खुश होऊन आपल्या खोलीकडे गेल्यानंतर झुंजारनं विजयला माहिती दिली आणि तो म्हणाला, महालक्ष्मी येथे राहणारा राणोजीराव हंबीरराव त्या टोळीचा नंबर 2 आहे आता सिद्ध झालंय. आता त्या हंबीररावला जवळून पाहण्यासाठी काही हालचाल करायला हवी. मला ती भीती वाटतच होती, विजया म्हणाली. त्याला नुसतं पाहून तुमचं थोडं समाधान होणार आहे. पण ती संघटना तुम्ही म्हणता तशी जबरदस्त असली तर तुमच्याकडे कानाडोळा करणार नाही. आपण त्या भलत्या भानगडीत कशाला पडायचं? विजू, तू एखाद्या प्राध्यापिकेला शोभेल असं बोललीस, झुंजार हसून म्हणाला. मी त्या भानगडीत का पडलोय हे मला सुद्धा आता समजलंय. मला लढण्यासाठी खंबीर शत्रू लागतो व हे शत्रू मला आवडण्यासारखे आहेत. तू चिंता करू नको. मला तुमच्याबद्दल तितकीशी चिंता वाटत नाही, पण त्या छायेबद्दल मात्र चिंता वाटते. ती पुन्हा त्या भयंकर व्यसनाकडे वळणार नाही अशी खटपट करायला हवी. तुम्ही डॉक्टर कोठारेंना फोन करणार होतात, त्यासाठी इतकी घाई कशाला? झुंजार म्हणाला. गेल्या रात्रीच्या अनुभवामुळे तिच्या हातून आणखीन मूर्खपणा घडेल असं मला वाटत नाही, झुंजार म्हणाला. पण झुंजारचा अंदाज तो चुकीचा होता असं वाटून विजयाने छायेची भेट घेण्याचं ठरवलं. विजयाने तसा निर्णय घेतला हे चांगलं झालं, कारण त्याचवेळी छाया पंढरी कवळीला फोन करत होती. पंढरी झुंजारच्या विचाराने इतका अस्वस्थ झाला होता की त्याचं लक्ष लागत नव्हतं. तो नंबर 2च्या फोनची वाट पाहत होता. नंबर 1ला झुंजारचा बंदोबस्त कसा करायचा ते बरोबर समजेल असं हंबीरराव म्हणाले होते आणि झुंजारचा काटा काढल्याशिवाय पंढरीचं समाधान होणार नव्हतं. टेलिफोनची घंटी वाजता त्यानं मोठ्या तत्परतेने फोन उचलला. नंबर 2चा फोन असणार अशी त्याची खात्री होती. त्यानं रिसिव्हर कानाला लावताच त्याची निराशा झाली. छाया बोलत होती. पंढरी, आपण बोलत आहात ना? कृपा करून मला मदत करा. मला जे हवे होते ते गेल्या रात्री मिळाले नाही, हे तुम्हाला समजले असणारच. छायाबाई, मी सध्या जरा कामात आहे. माझ्यावर दया करा की मी तुमच्याकडे येऊ का? अशा वेळी आत्ता क्लबमध्ये? पंढरी रागाने म्हणाला. पण लागलीच त्याच्या मनात एक विचार आला आणि त्याने विचारलं, तुम्ही घरात एकट्याच आहात की काय? होय, ते दुसरं कोणी नाही.
तर मग मी तिथेच येतो, तो म्हणाला. लवकर या, पण तुम्ही मला जे हवं ते आणाल ना? हो, मी 20 मिनिटात येतो, जरा माझी वाट बघा, पंढरी म्हणाला. त्यानं रिसिव्हर खाली ठेवला. ती मुलगी त्याच्या कल्पनेपेक्षाही त्या व्यसनात जास्त अधीन झाली होती हे त्याच्या लक्षात आलं. त्याला जी कल्पना सुचली होती ती इतकी चांगली होती की तो स्वतःवर खुश झाला. त्या भरात आपण हंबीररावांच्या फोनची वाट बघत होतो याचाही त्याला विसर पडला. आपण झुंजारचा समाचार घेण्यास एकटे समर्थ आहोत या विचारानं त्याची छाती वितभर पुढे झाली होती. पुन्हा कधीही मिळणार नाही अशी ती सुवर्ण संधी होती. त्यानं आपली तिजोरी उघडून एक चॉकलेटचं पाकिट आणि पिस्तूल काढलं तेव्हा अतिउत्साहानं त्याचे हात थरथरत होते. झुंजारला मातासिंगकडून मिळाले होते त्याच जातीचे हे पिस्तूल होते. आणखीन 5 मिनिटात तो आपल्या गाडीत बसून छायाकडे निघाला. तो तिच्या बिराडाजवळ पोहोचला आणि आपण हंबीररावांच्या फोनची वाट बघत होतो याचं त्याला स्मरण झालं. नंबर 1च्या सूचना त्याला कळवण्यात येणार होत्या. टेलिफोन जवळून हलण्यात त्यानं एक चूक केली होती, पण नंतर त्यानं विचार केला. तो स्वतः जी हालचाल करणार होता ती हंबीरराव सुचवतील त्याहून केव्हाही जास्त परिणामकारक होती. त्याला जे सुचले ते नंबर 1ला सुचणे शक्य नव्हते. क्लबमध्ये परत गेल्यानंतर हंबीररावांना फोन करून तो समाधानकारक खुलासा करू शकत होता. त्यानं त्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊन तिथल्या 26 नंबरच्या दाराजवळील बेलचे बटन दाबले. छायेनं ते उघडले. तिची चर्या पाहून कोणालाही तिची दया आली असती. तिनं त्याचा हात घट्ट पकडून त्याला आत खेचले. थांब थांब, अशी वेड्यासारखी वागू नको, मनातून आनंदलेला पंढरी म्हणाला. येथे आणखीन कोणी नाही ना? नाही नाही, कोणी नाही. मी माझ्या मुलकिणीला बाहेर पाठवलंय, ती संध्याकाळी परत येईल. पण आधी ते मला द्या, छाया पुढे हात करत म्हणाली. अद्याप खूप वेळ आहे. मूर्खपोरी, तू गेल्या रात्री भलताच घोटाळा करून ठेवलायस. पण आपण त्यासंबंधी नंतर बोलू. त्यानं खिशातील ते चॉकलेटचं पाकिट काढून त्यातील एक लहानशी गोळी तिच्या हातात दिली. तिनं ती आधीरतेने तोंडात टाकली. पंढरी तिच्याकडे रोखून पाहत होता. त्याच्या नजरेत सैतानी हास्यछटा होती. तो स्वतः जरी त्या अंमली पदार्थाचा व्यापार करत होता तरी तो त्यापासून अलिप्त होता. पण इतरांवर काय परिणाम होतो याचा त्याला अनुभव होता. त्या मुलीची ती सुरुवात होती आणि असं असतानाही ती त्या व्यसनाच्या इतकी अधीन झाली होती. ती आपला हात पुढे करत म्हणाली, मला ते पाकिट द्या. तुला ते पाकिट मिळेल, सर्व काही मिळेल, पण आधी तू माझं एक लहानसं काम केलं पाहिजेस. मला तुझे पैसे नकोत, दुसरंच काहीतरी हवंय. ते काम अगदी सोपं आणि साधं आहे. तरीच तुम्ही मी घरात एकटी आहे का असं विचारत होतात. पंढरी, तुम्ही अशा प्रकारचे असाल अशी माझी कल्पना नव्हती. माणूस असूनही पशुप्रमाणे वागू नका. तुम्ही हवे तर अधिक पैसे घ्या. मला तुझे पैसे नकोत हे मी तुला आधीच सांगितलंय, आणि तुला जो संशय आला तोही निराधार आहे. तू फक्त त्या झुंजारला फोन कर आणि असं काहीतरी सांग की तो इथे धावत आला पाहिजे. एवढं काम केलं की तुला जे हवं ते तुला मिळेल. तिनं त्याच्याकडे घाबरून बघितलं आणि विचारलं, तुम्हाला झुंजाररावांबद्दल काय माहिती? त्यांना इथे बोलावण्याचं कारण काय?
गेल्या रात्री त्यानं तुला मदत केली आणि त्या रघुवीर लिंगराजच्या प्रकरणाशी तुझा संबंध येऊन दिला नाही, हे मला माहीत आहे. मला फक्त त्याची भेट घ्यायची आहे. मी त्यांना बोलावणार नाही, ती रागाने म्हणाली. झुंजाररावांचं आणि त्याच्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे. ते माझे मित्र आहेत. मूर्खासारखं काहीतरी बोलू नको. गेल्या रात्रीपर्यंत त्यांची तुला काही माहिती नव्हती, पंढरीनाथ चिडून म्हणाला. मुकाट्यानं त्याला फोन कर. मी सांगेन त्याप्रमाणे तुला वागलंच पाहिजे. मी फोन करणार नाही. मी त्यांना तुमच्या सापळ्यात अडकवणार नाही. सापळा? मला त्या झुंजारबरोबर काहीतरी बोलायचं आहे आणि तुझी ही जागा त्या दृष्टीने योग्य आहे. मी म्हणून तुला फोन करण्यास सांगत आहे. इतर कुठेही आम्ही दोघं एकत्र दिसणं हे दोघांच्याही दृष्टीने योग्य नाही. नाही नाही, मी त्यांना फोन करणार नाही. पंढरीच्या योजनेच्या दृष्टीनं झुंजार तेथे येणं आवश्यक होतं. त्यानं ते चॉकलेटचं पाकिट खिशातून बाहेर काढलं आणि तिला दाखवत म्हणाला, तुला हे हवं आहे ना? ते पाकिट पाहता तिची चर्या बदलली आणि ती आतुरतेने म्हणाली, हो हो, मला द्या ना ते. तू टेलिफोन केल्याशिवाय ते तुला मिळणार नाही. आणि हे बघ, याच्याशिवाय तू जगूही शकणार नाहीस आणि जर माझं ऐकलं नाहीस तर ही वस्तू तुझ्या दृष्टीस कधीच पडणार नाही. ती थरथर कापत होती. तिची चर्या काळवंडली होती. ती गयावया करत म्हणाली, निर्दया, माझा छळ करू नकोस. माझ्यावर दया कर. ती शरणागती पत्करणार हे त्याला माहीत होतं. त्यानं आपला डाव व्यवस्थित आखला होता. त्यानं जी तिला गोळी दिली होती तिच्यात कोकेनचं प्रमाण जादा होतं. झुंजार येईपर्यंत ती बेशुद्ध राहणार होती आणि झुंजारात येताच तो त्याच्यावर गोळी झाडणार होता आणि नंतर काही तासात तिची मोलकरीण तिथे येणार होती. आपल्या बेशुद्ध मालकणीच्या हातातील पिस्तूल व जवळच एक ठार झालेला अनोळखी माणूस तिला दिसणार होता. त्यानंतर काय घडणार याबद्दल कोणीही तर्क करू शकला असता.